श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्य शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे तेवीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध द्वितीया, शुक्रवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे छप्पन्न, दिनांक सोळा एक एकोणीसशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग अकरावा. कालच्या भागात वेदशाळेचे कार्य नुसते विद्यार्थी शिकून काही पूर्ण होत नाही, या विद्यार्थ्यातून आपल्याला संस्थापक तयार करायला पाहिजे, या शिक्षणाचा प्रसार होत राहिला पाहिजे असे म्हणताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, अशा संस्था ज्यांच्या मागे विशिष्ट शक्ती आहे त्याच व्यक्ती चालवू शकतात. अंगावर अत्तराचे स्प्रे फवारे मारणाऱ्या व्यक्ती अशा संस्था चालवू शकत नाहीत, तर अंगावर भस्म उडवणारेच, भस्माचे पट्टे लावणारे अशा संस्था चालवू शकतात. आमचे कार्य त्यांच्या पाठीमागे असते. समाजात दहा दहा रुपये गोळा करून कार्यही पुढे चालू राहते व त्याचा प्रसारही होत राहतो. संस्था कितीही मोठी झाली तरी तिच्यासाठी भिक्षा मागणं आवश्यकच आहे. मनुष्याच्या जन्माच्या वेळी रक्तगट नेहमी कायम राहतो, तो कधी बदलत नाही. निसर्ग नियम असा आहे की सर्वसाधारण बापाचे व मुलाचे कधी पटत नाही. हल्ली तर नवरा बायकोचेही पटत नाही. सध्याच्या काळात स्त्रियांना सरकारी धोरणाने खूप कायदे स्वातंत्र्य लाभले आहे. पुरुषानेही थोडे कडक राहायला पाहिजे. काही वेळेला बाहेरचे लोकही इतरांच्या संसारात मोडते घालत असतात. लग्न हे सौख्यासाठीच असते. नेहमी नेहमी भांडणे होणे हे काही चांगलं नसतं. भावाभावातही ते मोठे झाल्यावर मतभेद निर्माण होत असतात व पुढे विकोपाला जातात. तेही तसे होऊ नये. मतभेदांचा ग्रहमानाशी संबंध नसतो. संबंध किती ताणायचे यालाही मर्यादा असते. रागाला मर्यादा ठेवणे आवश्यक आहे. माझ्यासारख्या निरपराध माणसालाही समाजात अनेक प्रकारचा त्रास भोगावा लागतो, तर तुमची काय कथा? आपलेच कुठेतरी चुकले आहे असं समजून शांत राहावे हेच योग्य आहे.
ध्वजाला ईश्वराच्या वास्तव्याची खूण मानतात. ध्वजाला नमस्कार केला तर तो ईश्वरालाच नमस्कार केल्यासारखे आहे. ध्वज हा कधीही खाली पडता कामा नये. आपल्याकडे त्यामुळे ध्वजाचे खूप महत्त्व मानले जाते. वास्तुशांतीच्या वेळी चार बाजूंना ध्वज लावावे लागतात. त्यामुळेच आपल्याकडे ध्वजारोहण तसेच ध्वजसंचलन हे विशेष समजले जाते. आपण पूजेच्या वेळी घंटानाद करतो किंवा मंदिरातही घंटानाद करतो, त्यामुळे सभोवतालचे वातावरण मंगलमय राहते. घंटानाद हा मंगलध्वनीच समजला जातो. शिक्षकांनी शाळेत शिकवल्याचा पगार जरूर घ्यावा, परंतु शिकवणी पैसे घेऊन करू नये, त्यामुळे दोष उत्पन्न होतात. हल्लीचे शिक्षक कधीही निवृत्त होत नाहीत. सर्वांनी या स्थानाचे भक्त व्हा. आपण धर्म सांभाळणारे लोक आहोत. आपले काम धर्म परिपूर्णतेला नेण्याचे आहे. इतर पाठशाळांनी एकत्र येऊन कार्य केले तर उत्तम कार्य होईल. इतर लोकांनी माझी बरोबरी करू नये. मी जन्मानेच गुरु आहे. प्रत्येकाची अशी समजूत आहे की आम्ही पैशामुळे हे कार्य करू शकतो, पण ते काही तसे नाही. आपले विचार सदैव पवित्र पाहिजेत. त्यासाठी त्याला परंपरेचीही आवश्यकता आहे. पुष्कळांना या क्षेत्रातील परंपरा सुद्धा ठाऊक नाही. या परंपरेत डोक्यावर शेंडी ही पाहिजेच, अंगावर पंचा नेसणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना आपल्या मुलांसारखे सांभाळावे लागते. विद्यादान काही सोपे नाही. ते कार्य नीतिनियमाने करावे लागते. कार्य करताना गर्वही असता कामा नये. आपण कोणाचाही द्वेष करू नये, कोणाला नावे ठेवू नयेत. तुम्हा प्रत्येक भक्ताचा, व्यक्तीचा या कार्यात उपयोग व्हावा म्हणजे मला धन्यता वाटेल. आमचे गुरु हे लक्ष्मीपती आहेत. गुरुप्रसाद व गुरुकृपा या दोन्ही गोष्टी एकच आहेत, त्यामध्ये काहीही फरक नाही. तुमचे भाव जसजसे वाढत जातील तसतशी त्यांची तुमच्यावर कृपा होऊ लागल्याची जाणीव तुम्हाला होईल. गेल्या वर्षी ब्याण्णव सालामध्ये पाऊस खूप कमी पडला. त्यावेळी परमपूज्य सद्गुरूंनी सांगितले होते की यंदा पाऊस सगळीकडेच कमी आहे. मला या गोष्टीचा गेल्या वर्षी सात आठ महिन्यापूर्वीच डिसेंबरमध्ये अंदाज आला होता की यंदा पाऊस कमी पडणार. सरकारकडून कृत्रिम पाऊस पाडण्याचा प्रयत्न चालू आहे. खरे पाहता कृत्रिम पाऊस जर पाडायला लागला तर पुढे त्या पाण्यात सूक्ष्म किडे तयार होतील व ते फार नुकसान करतील. तेव्हा शक्यतो नैसर्गिकरित्या पाऊस पडावा व कृत्रिम पाऊस पडण्याची वेळच यायला नको.
शेतात काही वेळा औषधांचे फवारे पिकावर मारतात, तुम्हाला ठाऊकच आहे. परंतु असे किडे तात्पुरते मरतात, परंतु परत परत नवीन किडे निर्माण होतातच. नैसर्गिक पाऊस नेहमी वेगवेगळ्या ढगातून पडत असतो, त्यामुळे शुद्ध पाणीच त्यातून खाली पडते. हेच कृत्रिम पाऊस हा जिथे औषधं मारली जातात तिथून एकाच ढगातून पडत असतो. नैसर्गिक पावसाचे पाणी केव्हाही शुद्ध असते. कृत्रिम पावसाला खर्च थोडासा येतो असे सांगण्यात येते, पण पुढचा त्रास कोणीही विचारात घेत नाही. यंदा महाराष्ट्राच्या राज्यपालांनी सामुदायिक प्रार्थना पावसासाठी करण्यास सांगितली होती, ते योग्यच होते. अशा सामुदायिक प्रार्थनेचा जरूर उपयोग होतो व ईश्वरी शक्ती आपले कार्य करते. पूर्वीच्या काळी पावसासाठी यज्ञही करीत असत. पूजेच्या वेळी अभिषेक करीत असतो. तसा अभिषेक म्हणजेच तशीच पाण्याची संततधार आपण ठेवली तरी पाऊस पडण्यास मदत होते. परंतु अशी संततधार पाऊस पडेपर्यंत चालू ठेवायला लागते. मला या गोष्टीचा अंदाज आल्याने आपल्या आश्रमातही अशीच संततधार सात दिवस ठेवली होती. इतर खर्चही खूप असतो. त्या सात दिवसांसाठी सुमारे सोळा हजार रुपयांचा खर्च आला. त्याचाही योग्य परिणाम होऊन मधल्या काळात पाऊस पडलाच. परंतु हे सतत निदान महिनाभर तरी करीत राहावे लागते. त्या गोष्टीला खर्चही खूप असतो. समाजाने सुद्धा अशा गोष्टींना हातभार लावावयास हवा असतो, परंतु हल्ली समाज अशा गोष्टींची दखल घेत नाही. नगरमध्येही पूर्वी काळेश्वर, सिद्धेश्वर अशा देवळांमध्ये असे अभिषेक चालू असायचे. हल्ली ते सगळे बंद आहे. अंधश्रद्धेखाली लोकांनी नावे ठेवल्याने, विरोध केल्यानेही त्याचा परिणाम होतो. खरे पाहता अशा अंधश्रद्धावाल्यांना ठोकलेच पाहिजे. ठिकठिकाणी त्यांना विरोध करणारी माणसं तयार व्हायला पाहिजेत. श्री गुरुदेव दत्त. गुरु बंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुज पठणाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.